नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स. शरद पवारांची नाशिकमध्ये मोठी खेळी, भुजबळांच्या पराभवासाठी अमृता पवार यांना मैदानात उतरवणार. खानदेशच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप, जयकुमार रावल यांच्या सावलीने सोडली साथ, कामराज निकम शरद पवार गटात जाणार. भाजप प्रवक्त्याची यादी जाहीर, उज्ज्वल निकमांना विशेष निमंत्रित सदस्य म्हणून स्थान. सुषमा अंधारे संतापल्या, म्हणाले मीडियाशी संवाद साधण्यासाठी केली नियुक्ती. काँग्रेस पक्ष महाराष्ट्राचा स्वाभिमान राखणार, राज्याला गुजरातचा गुलाम होऊ देणार नाही, नाना पटोले यांचे वक्तव्य. लाडकी बहीण लाडका भाऊ आता लाडका नातवाचे बघा, मनसेने टोचले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे कान. फरशी पुसण्यावरून वाद, सासूने सुनेचा दात पाडला, तिघांविरुद्ध सोलापूर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. माझ्या घरावर हल्ला सहन करेल पण मस्जिदवर नाही, इम्तियाज जलील भडकले. सामाजिक शांतता राखण्यासाठी आणि त्या तरुणाचे भवितव्य लक्षात घेऊन राज्य सरकारने संबंधित शिवभक्त तरुणावरील गुन्हे तातडीने मागे घ्यावेत, खासदार धनंजय महाडिक यांचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून पत्र. थांबायचं नाही, सत्ता हातात आल्याशिवाय राहत नाही, नगरच्या सभेतून शरद पवार गरजले, विधानसभेची तुतारी फुंकली. महाराष्ट्रात आजही मुसळधार पाऊस, हवामान खात्याकडून 9 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट.